पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. वारी म्हणजे माणुसकीने आणि प्रेमाने बहरलेला बगीचाच, जिथे प्रत्येक मनुष्य Mauli असतो आणि प्रत्येकाच्या मनामधील माणुसकीची स्पंदनं एकमेकांना दिल्या जाणाऱ्या वर्तणुकीमधून जाणवतात. असेच अनेक हरिभक्त स्वतः वारी करत नसले तरी पालखी मार्गावरील वारकऱ्यांची मनोभावे सेवा करताना दिसतात. दैवयोगाने या वारीमध्ये निष्काम भावनेने सेवा करणाऱ्या अशाच काही हरीच्या दासांचा मला सहवास लाभला.
हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गाण, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. हो नाद पांडुरंग टाळ मृदुंगाच गाण, जीव हरी नाम देह झाला वृंदावन. सखा गण गोत तुरे तूच पंच प्राण, माऊलीची माया मन आभाळा समान. भेटी चालळा रे लागला लागला, भेटी चालळा.
आषाढी एकादशीनिमित्त निघणाऱ्या वारीचे एक प्रमुख आकर्षण म्हणजे रिंगण सोहळा. रिंगण हा एक प्रकारचा खेळच आहे, मात्र याला अध्यात्माची विशेष जोड आहे. नावाप्रमाणेच हा खेळ पालखीभोवती खेळला जातो. दिंडीतील चालण्यामुळे शरीराला आलेला थकवा दूर करण्याचा एक भाग म्हणजे रिंगण. भजनात परमोच्च आनंद अनुभवण्याचा क्षण म्हणजे रिंगण. रिंगणाचे दोन प्रकार असतात, उभे रिंगण आणि गोल रिंगण. या व्यतिरिक्त संत सोपानकाका यांच्या पालखी सोहळ्यात बकरी आणि मेंढ्यांचे रिंगण देखील होते. यात वारकरी शेतकरी आपल्या मेंढ्या आणि बकऱ्या घेऊन वारीत सहभागी होत पालखीला प्रदक्षिणा घालतात. आज मात्र आपण उभ्या रिंगणाबद्दल माहिती घेणार आहोत. ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यात तीन उभी रिंगणं होतात. पहिलं चांदोबाचा लिंब तरडगाव येथे, दुसरं बाजीरावाची विहीर भंडी शेगाव येथे आणि तिसरं वाखरीच्या पुढे दूध पंढरी येथे.
उभी रिंगणं पालखी मार्गावरील रस्त्यावरच होतात. पालखी ठराविक स्थळी पोचली की पालखी सोहळ्याचे चोपदार रिंगणाची तयारी करतात. चोपदारांच्या आदेशानुसार दिंड्या पालखीच्या दोन्ही बाजूने समोरासमोर उभ्या राहतात. मध्ये 5 ते 10 फुटांची रिकामी जागा ठेवतात. तेथील रस्त्यावर रांगोळ्या काढल्या जातात. वारकऱ्यांच्या मागे रिंगण सोहळा बघण्यासाठी आलेले असंख्य भाविक दाटीवाटीने उभे असतात. दिंडी प्रमुख, पोलीस आणि राखीव दलाचे जवान गर्दीला आवरण्याचा आटोकाट प्रयत्न करत असतात. दिंड्यांचा टाळ पखवाजाच्या साथीने ज्ञानोबा तुकाराम हा गजर आणि बेभान पण लयबद्ध जल्लोष चालूच असतो. काही वेळातच चोपदारांच्या आदेशावर माऊलींचे दोन्ही अश्व, एक जरी पताकाधारी स्वार असलेला आणि दुसरा माऊलींची फक्त गादी असलेला, दिंड्यांमधील रिकाम्या जागेत पालखीच्या एका बाजूने दौडत जातात. दुसऱ्या अश्वावर खुद्द ज्ञानेश्वर Mauli विराजमान असतात अशी वारकऱ्यांची श्रद्धा आहे. ते अश्व धावताना सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचते. सर्व वारकरी Mauli माऊलीच्या गजरात धुंद होतात. मग ते दोन्ही अश्व परतीच्या वाटेवर पालखीच्या दुसऱ्या बाजूने त्यांच्या सुरुवातीच्या ठिकाणी परत दौडत जातात. माऊलींचे अश्व रिंगणातून धावत जाताना पाहणे हा वारकरी आणि भाविकांसाठी अतिशय आनंदाचा सोहळा असतो. माऊलींचे अश्व आरंभस्थानी पोहोचले की उभ्या रिंगण सोहळ्याची सांगता होते आणि काही वेळाने पालखी पुढील मुक्कामाकडे मार्गस्थ होते.
तुझ्या नावाचा रे जोर, माझ्या संसाराचा गोफ, गोड वाटे इडा पिडा सुख येई आपोआप. कधी थकली पाऊले नाही घेतली माघार, मनी ठेवून या जाण तुझ्या कृपेचा आधार. विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला पंढरीच्या माझ्या विठ्ठला.
विठ्ठला.